नमस्कार. मी मी सोलापूर Maazha Solapur परिवर्तन विकास समितीचा अध्यक्ष म्हणून आपल्यासमोर माझे मत व्यक्त करताना अत्यंत या माझं सोलापूर या चॅनलचं मी खरोखरच या सामाजिक कार्याबद्दल पुढाकार घेतल्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः हार्दिक स्वागत करतो की अभिनंदन करतो, कारण की या चॅनलच्या नावामध्येच आमचं संघटनेचं नाव सामावून आहे. प्रामुख्यानं वाहनं किती असले तरी परिवहनची बस सेवा हे चालू असणं अत्यंत गरजेचं आणि आवश्यकचं बाब आहे. यामध्ये महानगरपालिका किंवा प्रशासन वेळोवेळी म्हणते महानगरपालिकेच्या माध्यमातून परिवहन सेवाच्या नुकसानमध्ये आहे. अहो, काय तुमच्या फायद्यामध्ये ते सांगा अगोदर. तुम्ही फायद्यामध्ये कसं तुमच्या फायद्यामध्ये आहे? सगळं काय तुम्ही नुकसान दाखवता आणि एखादं परिवहन खातं सांभाळण्यासाठी तुम्हाला नुकसानीचं वाटतं. आणि या परिवहन खात्यामुळं तुम्हाला सांगतो, ज्या बिडी कामगार आहेत जुने घरकुलला राहतात, त्यांनी तिथं कारखाना असतो रामलाल चौकात किंवा पद्मशाली चौकात किंवा पूर्व विभागात घोंगडे वस्तीत, त्यांना माप द्यायला यावं लागतो. रिक्षामध्ये 8-8 10-10 महिला बसून घेतात आणि महिलांना सीट ते ड्रायव्हरच्या बाजूला बसून घेतो. या बाबतीत देखील अनेक वेळा संघर्ष झालेला आहे, त्या समाजामध्ये प्रबोधन झालेलं आहे आणि अनेक वेळा शांतता भंग होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. असं न होतं त्यांनी बस असलं तर घरकुलमधून इकडे येतात. आता तुम्ही ज्या रेनगरच्या ह्याच्यामध्ये बस चालू करण्याचा तो प्रयत्न त्यांनी सुरू केलात, केवळ दाखवण्याचा प्रश्न आहे, प्रयत्न तुमचा चाललेला आहे. खरं खरं पाहता कुंभारी घरकुलमध्ये, त्याचबरोबर जुना मासाहेब घरकुल, गोदुताई घरकुल, इतर अनेक घरकुल त्या तिने बांधलेले आहेत. त्यांचा बस सेवामध्ये तिथं जर बस सुरू झाली त्या लोकांना इथं यायला अत्यंत कमी याच्यामध्ये पैशामध्ये यावं लागतो. दिवसामध्ये 800 बिडी बनवतात, त्या 800 बिडीचा मजुरी येते जवळजवळ त्यांना 150 ते 125-175 रुपये. ते जो 800 बिडी केलं तर त्या चाट बिडी वगैरे केलं तर त्यांना एकदम 100-125 मिळतात. त्याच्यामध्ये रिक्षावाला 30-35 गेलं, याला 20-25 रुपये गेले, 60 रुपये गेल्यावर काय जगावं. कुंभारीच्या परिसरामध्ये जवळजवळ 30 ते 40 हजार 50 हजार घरकुलं झालेले आहेत आणि 20,000 लोकं राहायला गेलेले आहेत. त्यांचं मुलांना देखील शिक्षणासाठी सोलापूरमध्ये सिटीमध्ये यावं लागतं. मग कन्या प्रशाला आहे, अनेक शाळा आहेत. त्यामुळे त्यांना येण्यासाठी हे शेजारच्या राज्यात देखील सर्व काही बस फ्री आहे महिलांना. तुम्ही अर्धा बस देता ते ST देते, परंतु परिवहन सेवा बंद असल्यामुळं परिवहन सेवा तुमचं पूर्णपणे कोलाप्स झाल्यामुळं कामगारांना MIDC जाण्यासाठी किंवा कुठं आपल्याला एखाद्या कारखान्यामध्ये जाण्यासाठी किंवा काय कार्यक्रम असला इकडे येण्यासाठी जाण्यासाठी अत्यंत खर्चिक आणि फार मोठं नुकसानीचं आर्थिक नुकसान त्यांचं होणार आहे. अगदी पैसाच नाही, लोकांकडे पैसाच नाही, काम नाही, अनेक समस्या आहेत, त्याच्यामुळे मी जात नाही. पण मी आमचा या ठिकाणी मी सोलापूर माझं सोलापूरच्या माध्यमातून विकासाला आम्ही चालना देणार आहोत. विकास करण्यासाठी काय काय लागतं ते आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये सुद्धा विकासाला बाधा आणणारा म्हणजे बस सेवा बंद होणं. ही बस सेवा जर चालू झाली, विकासाला चालना मिळण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आणि खरोखरच जे का रंजिले गांजिले त्यांना तेशी म्हणे आपुले, देव तेथेच जाणावा, तोची साधू ओळखावा असं म्हणतो. ते गरीब गरीब लोकांना तुम्ही सेवा देता, गरीब गरिबांना जेव्हा जेव्हा देतो त्याला आपल्याला ते उपयोग होणार आहे. असा हे बस सेवा आहे. परिवहन सेवा खा नुकसानमध्ये आपलं त्याच्यात जाण्यात इच्छा नाही आणि जाऊ बी शकत नाही. एकच की सोलापूरचा विकास होण्यासाठी जे बाधक आहे त्याच्यामध्ये एक भाग म्हणजे परिवहन सेवा आहे. ही परिवहन सेवा सुरुवात करावी. त्यामुळे गोरगरिबांची, आज ते लोकांना गाड्या आहेत, घोडा आहेत, त्याप्रमाणे वाहनं आहेत, परंतु गरिबांचं जे वाहन आहे ते परिवहन सेवा आहे, महानगरपालिका बस सेवा आहे. या बस सेवा जर सुरू झाली तर गरिबांचं नुकसान वाचणार, त्यामध्ये त्याचबरोबर त्यांचं वेळ वाचणार आणि त्याचबरोबर त्यांना एक समाधानाचं आपल्या घरापर्यंत पोचण्याचं साधन मिळणार आहे. म्हणून परिवहन सेवा का बंद होते, कशासाठी बंद होते? चांगलं आता ओंबासे साहेब आयुक्त चांगले आलेले आहेत, परिवहन विभागाचे कोण असतील, परंतु ओंबासे साहेबांनी खरोखरच या ठिकाणी चांगलं काम करा, त्या परिवहनकडे थोडं लक्ष द्यावं अशी माझी या ठिकाणी मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने मी मागणी करतो. आणि परत एकदा परिवहनच्या या सेवेबद्दल ज्या माझं सोलापूर चॅनलनं जो पाऊल उचलला, जे जागृती करण्याचा प्रयत्न केला शासनाला आणि लोकांना, लोकसुद्धा रस्त्यावर येतील या बाबतीमध्ये, आमचं संघटनासुद्धा एकदा आम्ही आयुक्तांना भेटू, अशा प्रकारच्या एका उपक्रमाला मी त्यांचा धन्यवाद देतो. बस सेवा लवकरात लवकर सुरू नाही झाली तर हजारो कामगारांना घेऊन, हजारो गरिबांना घेऊन, हजारो विद्यार्थ्यांना घेऊन महापालिकेला आयुक्तांना घेराव घालण्याचा मोर्चा काढू असं या ठिकाणी आज जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.